चौदा फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी शिवमती पूनम पारस्कर यांची जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी तर शिवमती सीमा बोके यांची प्रदेश कार्याध्यक्षपदी आणि शिवमती उषा पाटील यांची प्रदेश महासचिवपदी नियुक्ती झाली. त्यानिमित्ताने त्यांचा दर्यापूर जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने डॉक्टर अश्विनी देवकी, विभागीय अध्यक्ष, अमरावती विभाग यांच्या निवासस्थानी सत्कार करण्यात आला. समाजातील तळागाळातील कष्टकरी बहुजन महिलांना सोबत घेऊन त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करणार तसेच त्यांना रोजगाराच्या जास्तीत जास्त संधी उपलब्ध करून देणार असे त्या म्हणाल्या. सत्काराला उत्तर देताना नवनियुक्त प्रदेश कार्याध्यक्षा शिवमती सीमा बोके यांनी महिलांना पुढे येण्याचे आवाहन केले व आपण संघटना वाढीसाठी कटिबद्ध असून नवीन नेतृत्व आणि नवीन कर्तृत्ववान महिलांना तयार करून समोर आणायचे आहे असे त्यांनी प्रतिपादन केले. औद्योगिक क्षेत्रात नामांकित व आतापर्यंत ज्यांचे स्वतःचे नऊ पुस्तके प्रकाशित झाले आहे अशा जिजाऊ ब्रिगेडच्या महाराष्ट्र प्रदेश महासचिव शिवमती उषा पाटील पुणे यांनी जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून महिलांना औद्योगिक क्षेत्रात संधी उपलब्ध करून देणार असल्याचे सांगितले. कार्यक्रमासाठी दर्यापूर मराठा सेवा संघाचे अध्यक्ष शिवश्री रोहनकर, जिजाऊ ब्रिगेड तालुका अध्यक्षा प्राध्यापक डॉक्टर शुभांगी टोळे, सांस्कृतिक कक्ष तालुका अध्यक्षा शिवमती वैशाली चराटे, छाया साबळे, हर्षा बोंडे, मंगला ढोले, प्रतिभा कावडकर, संतोष मिसाळ आदी पत्रकार बंधू उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.